आणि जायचा रस्ता बघा कसा अवघड आहे. याच्यातून आम्हाला ओमकार घेऊन जातोय. हे मला पण एवढी खाज ना की येतो मी बिंदास्त. अगोदर अगोदर मला भीती वाटायची इकडून चालताना वगैरे, पण आता ना आता इतक्या वेळा आलोय ना की काय वाटत नाही. आणि लोकेशन बघा कसलं एकदम भन्नाट आहे. ओमकारने मासा खाल्लेला आहे. काय यो गोबरा, ब्लू लाईन ग्रुपर, वाव पोट भरलंय बघ. होय, गोबरे खातात भरपूर ना. हा बघा ब्लू लाईन ग्रुपर आपल्याला सापडला पहिलाच.
पहिलाच खायचा पहिला.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर अगे माझ्यावर ओमकार आहे पाठी आणि इकडे बघाल ना तर कड्यावर आम्ही थांबलोय समुद्राच्या वरती अगदी. आणि ते आलोय आज म्हणजे हातसावेन मासेमारी आपल्याला करायची आहे. जसं टायटलवरून तुम्हाला कळलं असेल, पूर्ण नाही काय आम्ही माकली आणले, त्याच्यानंतर चिंगळ आणलेत म्हणजे कोळंबी आणले आणि ती लावून हातसावेने एक साव म्हणजे नाही काय गरवायचं आहे. प्लस रॉड पण मी आणलाय जो की मी फिशिंग करणार आहे आणि हा तू गरवणारच ना.
हा हात चालेल.
तर व्हिडिओ मस्त एन्जॉय करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जायचा रस्ता बघा कसा अवघड आहे. याच्यातून आम्हाला ओमकार घेऊन जातोय. हे मला पण एवढी खाज ना की येतो मी बिंदास्त. अगोदर अगोदर मला भीती वाटायची इकडून चालताना वगैरे, पण आता ना आता इतक्या वेळा आलोय ना की काय वाटत नाही. आणि लोकेशन बघा कसलं एकदम भन्नाट आहे. ओके, मग ओमकार काय म्हणतोस?
ठीक आहे बाबा, इकडनं केलं की डायरेक्ट खाली. हाच आहे कशी खाली बघ.
इकडून गेलो की डायरेक्ट खाली. असं काय बोलू नकोस बाबा, मला पुण्यात जायचं आहे रिटर्न.
हाच आहे डायरेक्ट.
हा पाणी पण वरती आलं,
वारा किती आहे?
वारा खूप आहे. हो, तुम्हाला पण आता वाऱ्याचा आवाज भरपूर येत असेल आतमध्ये.
वारा.
वाव, व्ह्यू बघा फक्त कसा आहे तो, मस्त एकदम. ओमकार आहे ना आता टोपण बांधून घेतोस ना ओमकार?
हो.
ओके, तर हे टोपण आहे, आमच्याकडे याला गऱ्या पण म्हणतात काय काय ठिकाणी. तर हे बांधून घेतोय आणि याच्यासोबत आपण काय आणले माकले आणि कोळंबी. चलो, stop talking start doing. Okay done. मला पण एक बांधून दे, मला पण ट्राय करायचं आहे. मी रॉड आणला आपला, पण नंतर थोड्या वेळानंतर ट्राय करणार आहे, अगोदर नाही. ती माझ्यासाठी आणलेस, बांधलेली आहे. केवढंच हे टोपण आहे, जरा मोठं लाव की, मोठं लाव याला टोपण. ओमकार आहे ना आता घरी टाकतोय आपण, बघूया कशी टाकायची. डायरेक्ट फेकून द्यायची काय साव? ओके, इकडून दिसतंय बघ. हा
वारा खूप आहे.
इकडे बघ जरा
नाही.
सावकाश, जास्त खाली नको जाव, इकडे बघ. हा वसताय काय? वसताय वसताय, वसू दे, उडव.
टाकल्या टाकल्या पोचायला लागलं होय.
हा,
भारी आहे मग, लकी आहेस तू.
पाणी कमी नाही इथं, पाणी पाणी लाट मार.
हा पाणी कमी आहे, लाट वर मारते. हो पाणी भरलंय आता, भरती आहे. आपण पण करवायला चालू करायचं आहे, पण जरा ना वारा थोडा कमी होते, वाऱ्यामुळे फेकता येत नाही रॉड. काय काय लागतं? गोबरे वगैरे लागतात का रे?
गोबरे सर्व मासे लागतात, खडपी मासे.
आणि कोंबे वगैरे लागतात ना, खडपी मासे. हां बरोबर आहे.
हा खडपी मासे, गोबरे, पालू, कापू.
हां हां हां. ओमकारने मासा खाल्लेला आहे. काय यो गोबरा, ब्लू लाईन ग्रुपर.
गोबरा गोबरा
वाव, थांब थांब थांब, दाखव जरा इकडे दाखव. ओके, ब्लू लाईन ग्रुपर बघा मित्रांनो, पहिलाच मासा आपल्याला भेटला तो पण.
पोट भरलं त्याचं किती आहे बघ.
पोट भरलंय बघ. होय, गोबरे खातात भरपूर ना. हा बघा ब्लू लाईन ग्रुपर आपल्याला सापडला पहिलाच.
पहिलाच पैसा पहिला मासा
हा पहिलाच कसला एक नंबर. मी तेवढ्यात माझी घरी करायला गेलो. मस्त आहे, गोबरा बोलतात ह्याला. आणि ब्लू लाईन थोडेसे ब्लूइश आहे थोडासा, त्याच्यामुळे याला ब्लू लाईन ग्रुपर म्हणतात. मस्त भावा, काम 25 एकदम तमाम केलंस काम.
एकदम. आता वडतो अजून, अजून वडतो.
हा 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 ठीक आहे ठीक आहे. कलर भारी आहे पण मला त्याचा आवडला कलर. सोड पाण्यात, राहत आहे तो बारीक बारीक.
कलर बघ किती तोडतोय, दात बदल कसे आहेत. सोडून दिला, जीवनदान केला त्याला.
सोड, चांगला जिवंत आहे तो अजून.
खिसा ठेवला मी.
तर बघा मित्रांनो, आता मी पण एक घरी टाकतोय, मला पण जमली पाहिजे. बघूया माझा काय लक आहे काय आज.
वर हाय साव सोडवायची, साव सोडून घ्यायची.
हाय वड ना, साव सोडवतो, साव सोडवून घेऊ. ठीक आहे.
वारा आहे ना,
हां जास्त नको ना सोडवायला.
पाय
ओके वडताय, ओंकार इकडे गरवतोय. बस ना. ओके, तर मला अनुभव घ्यायचा आहे. ते इकडं बोचतं ना, इथं कळतं. आपण असं बोट ठेवलं ना, बोटावर कळतंय बोचतंय की नाही ते. बसतंय बसतंय.
बसू दे बसू दे, वरती साव ताट ठरवायची.
हां
वडला की समजत.
ठीक आहे. हातसावेची मजा असते गरवायची. सोडला. तर आता आम्ही जागा बदलले आणि पुढच्या जागेवर जातोय, कारण तिकडे फक्त आपल्याला एकच मासा सापडला, तो म्हणजे तो गोबरा. मला नंतर बोचत होता पण काय सापडलं नाही, त्यामुळे नेक्स्ट प्लॅन. येऊ लाट बघ कसली आली ती.
चालू
होय, पाणी क्लीन बघा किती आहे ते.
चालू खाली
यो नाद लय बेकार. घरच्यांचा आज म्हणजे आज पण या नादाला विरोध आहे. डायलॉग आठवतोय का रे? तर ह्या जागेवर आता थोडा वेळ ट्राय करूया, बघूया. ही पण जागा मस्त आहे. अरे टाकलीस पण, काय शपथ, फास्ट काम एकदम. मी पण टाकतो, चल. चांगलं पोचत होतं होय. इकडे आपण मगाशी हातसावेने फिशिंग करत होतो, पण मला काय लागलं नाही. मग म्हटलं आपला जो रॉड आणलाय तोच घेऊया, कारण थोडासा वारा आता कमी आलाय आणि सूर्य पण खाली चाललाय बघा. तर आपण याचा उपयोग करून घेऊया, बघू. आणि याच्यावर आपलं लक असतं. अरे यार ओमकार काय भेटलं काय?
एक भेटला, एक सुटला.
एक सुटला, दाखव काय भेटला. काय ते शेतू काय काय
करकरा.
दाखव बघूया कसलं असतं.
एक सुटला.
ओमकारने म्हणजे दोन पकडलं आणि तिकडे एक गोबरा पकडला नाही, तो पाण्यात ठेवलाय. आणि हा मासा काय, ह्याला काय बोलतात?
करकरा.
करकरा मासा. ओके
एक सुटला मोठा एक.
चालेल.
हात दाखवला होता ना, कुठलं वर येऊन बघ.
हा हा अच्छा, भेटतोय का दुसरा मासा?
भेट काटे मध्ये वर उभे गेला नाही. हे बघ
हा अरे एक फोटो काढूया तुझा, चल पकड दोन्ही हातात. थांबा, नीट पकड, दिसतात कुठे? हा हा इकडे बघ.
काठीला.
तर ओमकारने पॅकअप केलाय. ओमकार तर आता केव्हा भेटायचं आपण? 4 महिन्यांनी, पुन्हा 4 महिन्यांनी.
आता शनिवार. हे बघ, हे बघ.
काय मासा. तर मित्रांनो आशा आहे की तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल आमचा, ज्यामध्ये मासे तर फक्त 2च मिळाले, ते पण ओमकारला मिळाले, मला तर काहीच नाही, रॉडला पण नाही आणि हातसावेला पण नाही.
एक सुटला.
पण मजा आली एकदम, संध्याकाळी आलो होतो तर खूप दिवसांनी आलो त्याच्यामुळे. तर आपण आता थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.